Praise the Lord. आपला हा जो चॅनल आहे तो सकाळची प्रार्थना आणि देवाचे वचन आणि आजारासाठी प्रार्थना आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी अनेक प्रकारचे काम असतील, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळावे, देवाने आपली साथ द्यावी आणि देवाजवळ आपण मागावे यासाठी आपण हा चॅनल तयार केलेला आहे. आणि ज्या लोकांपर्यंत देवाचे वचन अजून पोहोचले नाही तिथपर्यंत आपले देवाचे वचन पोहोचवायचे आपलं काम आहे. आणि आपण सर्वांनी मिळून देवाची सेवा करू या उद्देशाने मी हा चॅनल तयार केलेला आहे. नक्की तुम्ही जोडा, तुमच्यासाठी प्रार्थना केली जाईल. आणि कारण आम्ही प्रार्थनामध्ये असतो आणि प्रार्थनामध्ये सर्वांसाठी नक्की प्रार्थना करतो. आपण एकमेकांसाठी आपण प्रार्थना केली पाहिजे आणि प्रार्थनाशिवाय आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येत नाही. आपले जे मन आहे ते प्रार्थनेने शुद्ध होतं. कारण परमेश्वर म्हणतात तुम्ही प्रत्येक वेळी प्रार्थनेत राहा, जागे राहा, झोपू नका. याचा अर्थ काय की आपण नेहमी प्रार्थना करत राहिलं पाहिजे. आपल्याला प्रत्येक कामासाठी, प्रत्येक आजारासाठी, प्रत्येक अडचणीसाठी, येणाऱ्या दिवसासाठी, जर प्रभूचा दिवस येत आहे त्या दिवशी आपण काय केलं तर आपण परमेश्वरासमोर आपण सांगितलं पाहिजे की देवा मी हे केलं आहे, हे असं आपण सांगू शकू. त्यासाठी आपण हा चॅनल तयार केलेला आहे. हे परमेश्वराचे वचन सत्य आहे आणि त्याच्यावरती तुम्ही नक्की विश्वास ठेवा. आणि देवाचं जे वचन आहे ते साधारण नाही आहे. ते पवित्र आत्म्याने प्रेरित होऊन ते लिखाण झालेले ते देवाचे वचन आहे. आणि ते वचन म्हणजे कधीही न तुटणारा, एकदा निघालेला शब्द तो मागे न हटणारा, ते पूर्ण होणारच. कारण देवाचे वचन म्हणत आहे की या जगाच्या निर्माणकर्ता मीच आहे आणि अंत कसा होईल हे आपल्याला प्रकटीकरणमध्ये सांगितलं आहे. उत्पत्तीपासून तर आपण प्रकटीकरण बघितलेले या नवा करार आणि जुन्या करारमध्ये आपण जे वचन आपण वाचतो तेव्हा आपल्याला पूर्ण पृथ्वीचा आणि आपल्या जीवनाचा पूर्ण क्षणाचा आपल्या लक्षात येतो. आणि परमेश्वर त्यासाठी आपल्या जीवनामध्ये खूप मोठे कार्य केलेलं आहे आणि आपण नेहमी तयार राहावे. आणि आपल्या जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या किंवा मुश्किली आल्या किंवा कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तरी आपण देवाशी प्रार्थना करून त्यामधून आपल्याला बाहेर पडायचं आहे, घाबरून नाही जायचे आहे. किंवा आपण काय करतो, एखाद्या वेळेस आपण संकट आलं की आपण देवाला विसरून जातो. आपल्या जीवनामध्ये आपला बाप्तिस्मा झालेला आहे यासाठी की देवाने आपली प्रार्थना ऐकावी. आपण पापी होतो आणि आपण वाईट मार्गामध्ये होतो, परंतु त्यामधून देवाने आपल्याला काढून घेतलं आहे. देवाचे वचन म्हणत आहे की तुम्ही मला निवडले नाही तर मी तुम्हाला निवडलं आहे. त्यासाठी मी म्हणत आहे की देवाची इच्छा अशी होती की आपण आपले जीवन वाचून घ्यावे.
आणि त्यासाठी परमेश्वराचं जे वचन आहे ते सत्य आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवा. आणि तुम्हाला किती विरोध झाला किंवा किती टोकणारं झालं किंवा कोणी म्हणत असेल हे करू नका ते करू नका, परंतु माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त देवाच्या वचनावरती चाला. देव जे बोलायला सांगत आहे, देव जे करायला सांगत आहे, बस तेवढंच करा. आणि काही दिवसामध्ये आपण लाईव्ह स्ट्रीम चालू करणार आहोत. आपण लाईव्ह मीटिंग अटेंड करा आणि नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण सकाळची आणि सकाळी प्रार्थना येते आणि संध्याकाळी देवाचे वचन येतं आणि दर रविवारी आपली मीटिंग होईल. आणि त्यासाठी प्रत्येक प्रेक्षकांनी लक्षात घ्यावे की आपण नक्की आपण या मीटिंगमध्ये जोडावे आणि तिथे आपल्याला आपल्यासाठी प्रार्थना केली जाईल आपल्या प्रत्येक अडचणीसाठी. आणि आपल्याला देवाचे वचन आपण सर्व मिळून आपण डिस्कशन करू आणि सर्वांचे प्रश्न आपण सॉल्व्ह करू. आणि तुम्हाला वाटत असेल की आपण खूप वर्षापासून आपण विश्वास करत आहोत, परंतु आमच्या जीवनामध्ये अजून फळ नाही, अशासाठी तुम्हाला प्रार्थना केली जाईल आणि अशासाठी तुम्हाला देवाचे वचन तुम्हाला उघडून सांगितले जातील. आणि मी परिपूर्ण नाही, परंतु देवाचे वचन परिपूर्ण आहे आणि परमेश्वर आपल्याला पण नक्कीच मदत करेल. कारण कसं आहे, परमेश्वराच्या वचनाचे आपण डिस्कशन करून ऐकून एकमेकासाठी प्रार्थना जोपर्यंत करत नाही तोपर्यंत देव आपल्यामध्ये कार्य कसा करेल. त्यासाठी आपण तयारी ठेवायची आहे. देवाचे वचन वाचा नक्की आणि देवावरती विश्वास ठेवा, कारण देवाच्या वचनाव्यतिरिक्त दुसरे सर्व काही पाप आहे. आणि फक्त देवाचे नियमशास्त्र आपले जीवनामध्ये आपल्याला काय झालं आहे किंवा आपण आपले जीवन कसं आहे किंवा आपण आपली ऐपत काय आहे ही परमेश्वराचं वचन सांगतं आपल्याला. त्यासाठी नियमशास्त्र जे आहे ते नियमशास्त्र प्रत्येकाने वाचावे आणि ज्यांना वाचता येत नाही त्या आपल्याशी नक्की जोडा. आपण त्यासाठी प्रार्थना करू, आपल्याशी संपर्क करा, आपण त्यासाठी प्रार्थना करू आणि त्याला प्रत्येक अडचणीमधून काढण्याचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्याला प्रभूसमोर आपण नक्की चांगल्या पद्धतीने आपण प्रेषित करू त्याला. सर्वांचे मी आभार मानतो. तुम्ही इथपर्यंत व्यवस्थित तुम्ही सपोर्ट करत आहात असं मला वाटत आहे. परंतु परमेश्वराचं याच्यापेक्षा मला असं वाटत आहे की तुम्ही देवाशी तुम्ही मला नाही तर तुम्ही देवाचं वचन ऐकत आहात. कारण मी जे वचन सांगणार आहे ते देवाचं वचन सांगणार आहे. कारण परमेश्वराचं वचन आहे की तुम्ही जेव्हा देवाचं वचन सांगाल तेव्हा वाढवून किंवा कमी करून नका सांगू असं वचन म्हणत आहे. त्यासाठी मी परमेश्वराची क्षमा मागतो की माझ्याकडून काय वाढवून नाही किंवा कमी करून वचन नको सांगायला. कारण परमेश्वराचं वचन म्हणत आहे की तुम्ही देवाच्या अधीन राहून, देवाच्या नियमात राहून तुम्ही सेवा करा आणि एकमेकांची सेवा करा. त्यासाठी आपले जे परमेश्वराचे जे वचन आहे ते वचन सुंदर आहे. त्या वचनावरती आपण सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे. आणि अनेक प्रकारचे लोक असे मला दिसून आले आहेत की ते लोक कामात असतात, त्यांना लिहिता वाचता येत नाही आणि काही वेळा ते फक्त कुठे गेले तेवढंच त्यांना वचन ऐकायला भेटतात, अदरवाईज त्यांना वचन ऐकायला भेटत नाही. तर अशा लोकांसाठी माझं म्हणणं आहे की आपले व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही जरी नाही वाचले तरी आपले संदेश ऐकले किंवा एखादं आपल्याजवळ कोणी असेल की ज्याने त्याला देवाचं वचन वाचता येत असेल तर त्याच्याशी तुम्ही त्याला सांगा की आम्हाला देवाचं वचन काय हे सांगून दाखवा, वाचून दाखवा. कारण कसे आम्हाला वचन वाचता येत नाही हे तुम्ही सांगितलं पाहिजे. हा विषय कोणासाठी? ज्यांना बायबल वाचता येत नाही. आणि अशा लोकांसाठी मी अजून सांगत आहे की जे बायबल वाचत आहे पण ते वेळ देत नाही.
आमच्या एरियामध्ये काही लोकांनी असे लोक आहेत की ते लोक देवाचे वचन त्यांना वाचता येत आहे, सुशिक्षित आहेत, चांगले आहेत, परंतु देवाचे वचन वाचत नाही. ते नियमशास्त्र वाचत नाही आणि त्यांना वाटत आहे की आम्हाला सक्सेस मिळावं यासाठी आपण धावपळ करू आणि दुसऱ्याच कामामध्ये आपण धावपळ करू. परमेश्वर वचन सांगत आहे. आपले स्तोत्रसंहितामध्ये आपण बघत आहे, तुमचे कामे सर्व तुमचे ओझे आहे ते परमेश्वरवरती सोडा, परमेश्वर तुम्हाला तुमचे काम सिद्धीस नेईल. आणि कारण स्तोत्रसंहिता 1 आणि दुसरं वचन म्हणत आहे की तुम्ही रात्रंदिवस जे मनन करतात किंवा जो पुरुष किंवा जो व्यक्ती देवाचे रात्रंदिवस मनन करतो तो धन्य. आणि पुढे वचन आपण मध्ये बघतो, तो नदीच्या प्रवाहाकाठी लावलेल्या झाडासारखा तो आहे. हे वचन असंच नाही म्हणत आहे, कारण जो कोणी देवाचं वचन वाचन करतो, मनन करतो, प्रार्थना करतो, दुसऱ्यासाठी प्रार्थना करतो, देवाच्या सेवामध्ये हातभार करतो, देवासाठी कार्य करतो, परमेश्वर त्याला नक्की आशीर्वाद देतो. आपल्याला फक्त आशीर्वाद मिळावे यासाठी आपण काम नाही करायचे आहे, परंतु आपल्याला स्वर्गाचे राज्य मिळावे यासाठी आपण प्रार्थनेत आणि देवाचे कार्य करायचे आहे. देवाचे वचन सुंदर आहे आणि देवाशिवाय जगात काही नाही. आणि ज्या कोणाला वाटत असेल की परमेश्वर माझ्या जीवनात काय कार्य नाही केले, तर परमेश्वर माझा विश्वास आहे, परमेश्वर या दिवशी तुम्हाला बोलवत आहे. परमेश्वर नक्की तुम्हाला या दिवशी तुम्हाला बोलवत आहे आणि म्हणत आहे की माझ्या मुला माझ्या जवळ ये, माझे वचन घे, मी तुला नक्की आशीर्वाद देईल, असं आपल्याला परमेश्वर म्हणत आहे. त्यासाठी आपण प्रत्येकाने तयारी ठेवा, आजपासून कामाला लागून जा. आपण जो कोणी व्यसनामध्ये असेल, पापामध्ये असेल आणि आपले देवाचे नियम काय आहे हे सर्वप्रथम जाणून घ्या आणि त्यानुसार आपण नक्की राहा. कारण पापाचे वेतन मरण आहे हे आपण ऐकले आहे, हे साधी गोष्ट नाही आहे. देवाचे वचन आहे, वचन म्हणत आहे की तुमचे जे हृदय आहे ते स्वच्छ ठेवा, साफ ठेवा, लाभ करू नका. आपण 10 आज्ञेमध्ये आपण बघतो, आपल्याला खून करायचा नाही, रागवायचे नाही, भांडण करायचे नाही, सहनशीलता ठेवायची आपल्यामध्ये. आणि आपल्याला पूर्ण आयुष्यभर सहनशीलतामध्ये आणि देवाच्या अधीन राहून हे काम करायचे आपल्याला. त्यासाठी आपल्या देवाचे जे वचन आहे ते सत्य आणि पवित्र आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा आपण काय करतो, आपण देवाचा विचार न करता आपण आपल्याला जे वाटेल ते आपण काम करून घेतो. असं न करता आपल्याला देवाच्या वचनावरती आपण थोडंसं लक्ष ठेवायचं आहे. देवाचं वचन नेमकं काय म्हणत आहे. असं नाही की तो जेव्हा वचन सांगेल तेव्हाच तुमच्यासोबत असो, असा नाही. तो 24 तास तुमच्यासमोर उभा आहे. 24 तास त्याचे डोळे तुमच्याकडे लागलेले आहे आणि तुमचं आणि माझे जीवन आहे ते परमेश्वरासमोर उभे आहे आणि परमेश्वर त्याला बघत आहे. त्यासाठी आपले जे जीवन आहे ते जीवन सावकाश आणि व्यवस्थित आणि शांततेने जगून पार पाडायचे आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये प्रभूच्या न्यायाच्या दिवशी आपण प्रभूसमोर निर्दोष म्हणून उभे राहू शकू असं आपल्याला बनावं लागेल.
आणि नुसता टाइमपास करून किंवा नुसता विश्वास करून चालणार नाही. देवाच्या वचनाप्रमाणे चालावं लागेल, काम करावेच लागेल, प्रेमामध्ये राहावा. काही वेळा आपण काय करतो की आपण प्रेमामध्ये राहत नाही आणि आपल्या पद्धतीने चालतो. आपल्या पद्धतीने करू नका, देवाच्या वचनाने चाला आणि देवाच्या वचनानुसारच चाला, कारण देवाचे वचन सत्य आहे आणि देवाचे वचन तुम्हाला शांती आणि प्रेम, आनंद, सहनशीलता, विश्वास हे सर्व गोष्टी आपल्याला भेटतात. आणि परमेश्वराचं वचन म्हणत आहे की स्वर्गातून दिल्यापासून मनुष्याला काहीही मिळत नाही. ही गोष्ट वेगळी सोडा की ज्याला वाईट मार्गातून पैसे कमवतो ती गोष्ट वेगळी आहे, परंतु देवाचा वचनाचा जो आशीर्वाद आहे तो वेगळा, त्याला कोणीही हिरावून घेणार नाही. आणि आपल्याला ती संपत्ती आहे ते फक्त पृथ्वीवरची नाही, तर आपल्याला स्वर्गातली संपत्ती साठवायची आहे. म्हणजे आपल्या हृदयामध्ये चांगल्या गोष्टी ठेवा, प्रेम ठेवा, देवाचे वचन ठेवा आणि दुसऱ्यासाठी प्रार्थनाशील राहा. देवाची सुवार्ता सांगा, देवाचे वचन सांगा. आणि आता वचन म्हणत आहे, पीक फार आहे पण कापणी करणारे कमी आहे. याचा अर्थ काय? आता लोक खूप वाईट वाईट मार्गामध्ये चालले आहे, परंतु देवाचं वचन त्यांना भेटलं नाही आहे. ते अजून पण पापात आहे, ते वाईट मार्गामध्ये आहे, दुसऱ्याच्या विचारणा करणारी स्वार्थी लोक आहेत. आता त्याच्यामध्ये आपण जगत आहोत. पण त्या लोकांना सुद्धा देवाचं वचन जर आवडलं किंवा देवाने जर आपण त्यासाठी प्रार्थना जर केली, देवाची दया जर झाली, तर त्याचे जीवन नक्की बदलू शकतं. कारण एक आत्मा तेव्हा जेव्हा देवाजवळ येतो तेव्हा हजारो देवदूत त्यासाठी स्वागत करतात आणि आनंद करतात, कारण इथे एक आत्मा वाचून गेलेला असतो. आणि परमेश्वर खरोखर चांगला आहे, तो आपल्या जीवनामध्ये नक्की कार्य करेल. आपले जे जीवन आहे ते नक्की सांभाळा आणि प्रार्थनेमध्ये जाऊ द्या. आणि तुमच्या जीवनामध्ये जेवढ्या अडचणी आहेत त्यासाठी तुम्ही प्रार्थनाशील राहा आणि दैनंदिन जीवन तुम्ही व्यवस्थित चांगल्यापणे जीवन जगा. आणि काही वेळा मी हजेरी नसतो, त्यासाठी माझी पोस्ट टाकून माझा आवाज त्याचा व्हॉइस केलेला असतो, तरी ॲडजस्ट करा. आणि बघण्यापेक्षा जो व्हॉइस आहे, जी प्रार्थना केली जाईल त्याच्याकडे लक्ष द्या आणि देवाचे वचन सांगितले त्याच्याकडे तुम्ही ऐका. आणि खास करून आपले जो चॅनल आहे ते ऐकण्यासाठीच आहे, तर काय बघण्यासाठी किंवा व्यवस्थित सुंदर चित्र यासाठी नाही आहे, परंतु देवाचे वचन ऐका. आणि मी परफेक्ट आहे असं म्हणत नाही, मी कुठेही चुकू शकतो, परंतु देवाचे वचन तुमच्या पर्यंत पोचावे ही माझी इच्छा आहे. आणि देवाची इच्छा ही आहे की मी देवाचे कार्य करावे. आणि तसेच मी एकटा नाही तर आपण सर्वांनी मिळून देवाची सेवा करावी, देवाचे कार्य करावे, एकमेकांचे ओझे उचलावे, एकमेकांसाठी प्रार्थना करावी. आणि आपण जिथे जाऊ शकत नाही अशा स्थितीमध्ये आपण देवाच्या वचनाने किंवा ऑनलाईन या सर्व्हिसने आपण जाऊ शकतो. कारण मी इथं बसून असून सुद्धा परमेश्वराचं देवाचे वचन कुठे कुठे जाईल हे मला ठाऊक नाही, कारण हे नेटवर्कची जी सुविधा आहे ती खूप चांगली आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचणारी, मल्टिपल ठिकाणी पोहोचवते. त्यासाठी ही जी सेवा आहे ती खूप चांगली आहे आणि त्यासाठी परमेश्वराचा धन्यवाद करा.
आणि प्रत्येक, कारण कसं आहे, देवाने प्रत्येक गोष्टी चांगले बनवले, पण काही अशा गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला नाश करू शकतात. त्यामध्ये सावध राहा. आपल्याला घ्यायचे चांगलं काय आणि वाईट काय आहे एवढं जाणून. आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. आणि हे संवेदन मी फक्त यासाठी केलं आहे की आपल्याशी जोडा. आपण ऑनलाईन जे मीटिंगवर स्टार्ट करू आणि जर जमलंच तर आपण नक्की तुम्हाला बोलवून घेऊ. आणि 1 तारखेला मोठी मीटिंग आहे, तिथे तुम्ही अटेंड व्हा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा. आणि तुम्हाला कारण रोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला प्रार्थना भेटेल, तुमच्यासाठी प्रार्थना केली जाईल. आणि तुम्ही तुमची प्रार्थना विनंती कमेंटमध्ये आम्हाला नक्की टाकत जा, तुमच्यासाठी नक्की प्रार्थना करू. आणि आपली जी टीम आहे ती तुमच्यासाठी प्रार्थना करेल. आणि परमेश्वर जे वचन आहे ते ऐका, त्याप्रमाणे चाला आणि आपल्या मनाला एकदम सुंदर आणि शांत आणि शांतताने बनवा, हे माझं म्हणणं आहे. आणि देवबाप करो तुम्हा सर्वांना आशीर्वादित करेल. आणि या ठिकाणी तुम्हाला देव तुमच्यासोबत आहे आणि आपल्यामध्ये आहे. आलेल्या प्रत्येक अडचण आपण समोर जाऊ, आपण सर्व मिळून आपण सेवा करू. आमेन. Praise the Lord. आजच्या देवाचे वचन आहे पहिले योहान 5 आणि 4 वचन. कारण देवापासून जन्मलेला प्रत्येकजण जगावर विजय मिळवतो आणि जगावर विजय मिळवणारा विजय म्हणजे आपला विश्वास. प्रियानो, देवापासून जन्मलेला म्हणजे जो येशू ख्रिस्त याच्यावर विश्वास ठेवतो, पश्चाताप करतो आणि देवाच्या मार्गाने चालतो, हा जन्म शरीराचा नाही तर आत्मिक जन्म आहे. इथं जग म्हणजे पाप, वाईट इच्छा, अहंकार, शैतानाची फसवणूक, एकमेकांना मारामारी, खून करणे आणि एकमेकांना फसवून लूटमारी, या ज्या गोष्टी आहेत या जगातल्या गोष्टी आहेत. पण देवावर विश्वास ठेवणारा मनुष्य या सगळ्यावर विजय मिळवतो. जरी अशा प्रकारचे पाप, वाईट आणि अनेक प्रकारचे जे वाईट असतात त्याच्यामधून इतकं अडचण आल्या तरी जो मनुष्य परमेश्वरावरती विश्वास ठेवतो तर नक्की या गोष्टीपासून आपल्या विजय मिळवतो. आपला विजय पैसा नाही, ताकद नाही, हुशारी नाही, अशा प्रकारचे आपल्याला खूप पैसे मिळून गेले किंवा आपण खूप मोठे सक्सेसफुल होऊन गेलो म्हणजे आपला विजय झाला, अशातला भाग इथं नाही. कारण आपल्याकडे कितीही पैसा असला तरी आपण आपला आत्मा वाचवू शकणार नाही. आपल्याकडे कितीही ताकद असली तरी पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर आहे त्याच्यापासून कोणी वाचणार नाही. कारण पैसा हा जगाचा आहे, देवाचा नाही. आणि शरीर जे आहे ते जगाचं नाही, ते देवाचं आहे. त्यासाठी पैसा हा फक्त जगासाठीच आहे आणि आपले जे शरीर आहे ते शरीर देवासाठी आहे. म्हणून आपला विजय म्हणजे आपला विश्वास, कारण देवावरती आपण विश्वास ठेवतो.
आणि आपल्या जीवनामध्ये आपण विश्वास ठेवणे फार गरजेचं आहे. कारण आपण प्रार्थना करून दिली आणि उद्या उठून आपण प्रार्थना केली आणि विश्वास नाही ठेवला तर तिथं काहीही फरक पडणार नाही. कारण आज आपण जर अडचणीत असणार किंवा एखाद्या निराशेमध्ये किंवा एखाद्या अडचणीमध्ये, एखाद्या संकटामध्ये जरी असले तरी आपण पराभूत होणार नाहीच. कारण आपण देवावरती विश्वास ठेवतो आणि परमेश्वराचे वचन आहे ते आपल्याला विजय मिळवून देणारं परमेश्वराचे वचन आहे. कारण आपण प्रभू येशूवर आपण विश्वास ठेवतो, कारण तो जगाला तारणारा आणि आपल्या लोकांना संकटातून वाचवणारा, आरोग्य देणारा आणि प्रत्येक आजारातून मुक्त करणारा, प्रत्येक संकटातून, कर्जातून, अशा प्रत्येक प्रकारच्या अडचणीतून करणारा परमेश्वर आहे. हालेलुया. परमेश्वराचं वचन सत्य आहे आणि ते ज्याच्या शरीरामध्ये, ज्याच्या आत्म्यामध्ये ते वसतं तिथे शांती आहे. कारण जिथं देवाचं वचन आहे तिथे मोकळीक आणि तिथं सामर्थ्य आहे. आपण पराभूत होणार नाहीच, कारण आपण देवावरती विश्वास ठेवतो. परमेश्वर आपल्या बाजूचा आहे. आणि एका शरीराचं किंवा एका व्यक्तीचं, एका व्यक्तिमत्व कसं आहे, ते वाईट आहे की चांगलं आहे, हे आपल्याला नियमशास्त्र आपल्याला जाणीव करून देतं. कारण जोपर्यंत आपल्याला नियमशास्त्र माहीत नसते तोपर्यंत आपल्याला ठाऊक नसते की आपण कुठे जगत आहोत, आपण काय करत आहोत. परंतु जेव्हा आपण नियमशास्त्राकडे जातो तेव्हा ते नियमशास्त्र एका व्यक्तीला पूर्णपणे त्याची ऐपत दाखवून देते आणि तो मनुष्य कसा प्रकारचा आहे, तो पापी असा का नीतिमान असा कसा आहे, हे पूर्ण आपल्याला नियमशास्त्र सांगते. त्यासाठी परमेश्वराचं जे वचन आहे ते सत्य आहे. मी वारंवार हे म्हणत आहे यासाठी की देवाचा आपण अनुभव घेतलेला आहे. देवाचं वचन जे आहे ते वचन आपल्याला सामर्थ्य असं आहे, आपल्याला आजारातून औषध असं आहे आणि जिथं आपण कमकुवत असेल तिथं आपल्याला ताकद असे आहे. देवाचं वचन आपल्याला अन्न असं आहे, कारण देवाचं वचन आपल्याला कधीही उपाशी ठेवणार नाही आणि आपल्याला संकटातही ठेवणार नाही. त्यासाठी देवावरती विश्वास ठेवणं फार गरजेचं आहे. आणि इतकंच नाही तर आपल्यामध्ये एकमेकांमध्ये जे वाईट विचार आहेत, जे वाईट आहेत, ते सुद्धा ते आपल्या मनामध्ये राहू देत नाही. कारण देवाचे वचन आहे ते प्रेम आहे, दया आहे, सहनशीलता आहे. आणि जिथं देवाचं वचन आहे तिथे सहनशीलता आहे आणि जिथे सहनशीलता आहे तिथे आपल्याला माणुसकी दिसून येत आहे. आणि माणुसकी कशी जपावी हे आपल्याला पूर्ण देवाचं वचन सांगतं. त्यासाठी आपल्याला बायबलला उत्पत्तीपासून तर प्रकटीकरणपर्यंत पूर्ण वाचून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्याला आपल्या जीवनामध्ये ते पूर्णपणे समजून घ्यायचं आहे, कारण देवाचे वचन सामर्थ्यवान आहे. देव बाप करो या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करेल आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रार्थना विनंती टाका. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करू आणि आमच्याशी नक्की जोडा. आमेन.